नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो एन फिफ्टी न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आरोग्य हीच खरी संपत्ती, पापालाल सनदी. आरोग्य हीच संपत्ती आहे, ती टिकवण्यासाठी आपण योग्य आहार, व्यायाम, वेळेवर काम केले पाहिजे, असे मत पत्रकार पापालाल सनदी यांनी डॉक्टर अय्याज शेख व डॉक्टर तहजीबा शेख यांच्या नवजीवन क्लिनिक हनुमाननगर दवाखानाच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना व्यक्त केले. ते पुढे म्हणाले की ज्यांचे आरोग्य चांगले तो दीर्घकाळ जगू शकतो, त्याला कोणताही रोग नाही, शरीरसृष्टी चांगली दिसते, ते सर्वांना आवडतात, तसेच त्यांना सहकार्य करतात. यासाठी आरोग्य ही संपत्ती समजली पाहिजे. तसेच सामाजिक व वसा व वारसा असणाऱ्या शेख कुटुंबातील डॉक्टर अय्याज शेख व डॉक्टर तहजीबा शेख यांच्या नवजीवन हॉस्पिटलमुळे लोकांच्या आरोग्याची योग्य प्रकारे काळजी घेतील, असे ते म्हणाले. सदरवेळी अल्ताफ नायकोडे, समीर भाकरे, दस्तगीर तहसीलदार, सकलेन शेख, मकबूल मुजावर, आनंद परीट, जुबेर मुल्ला, जावेद शेख, दस्तगीर शेख, मनसूर शेख, संजय जाधव, शब्बीर मुल्ला, खालिद शेख, जावेद मुल्ला तसेच या भागातील नागरिक उपस्थित होते. आभार नबीलाल शेख यांनी मानले. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.